रेखा गुप्ता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री, आज घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. मुख्यमंत्री फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर, दिल्ली मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला राहणार उपस्थित. पालघरच्या वाडा शहराजवळ भीषण आग, शॉर्ट सर्किटमुळे गादीच्या कारखान्याला आग लागल्याचा अंदाज, सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. नागपुरात ठाकरे गटाची कारवाई, ठाकरे गटाच्या किशोर तिवारींची हकालपट्टी, प्रवक्तेपदावरून किशोर तिवारी यांची हकालपट्टी. आग्र्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची आग्र्यात घोषणा. शेगाव नगरी भाविकांनी दुमदुमली, गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त हजारो दिंड्या शेगावात.